नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, जर का आपल्याला नाली खोदायची असली, पाईपलाईन टाकायची असली तर आपल्याला नाली खोदण्यासाठी JCB आणा, पोकलँड आणा, त्यानंतर नाली खोदा, पाईपलाईन टाका, परत तिला बुजवा, हा खूप मोठा एक खर्च असतो. आणि हा खर्च करत असताना वेळ तितकीच जातो, मनुष्यबळ तेवढाच लागतो आणि सोबतच पैशाचासुद्धा खूप जास्त आपल्याला वापर करावा लागतो, पैसासुद्धा तेवढाच लागतो. त्यासाठी ही एक मशीन हा एक उत्तम पर्याय असू शकतो. ही आहे जे म्हणजे आडवी ड्रिलिंग मशीन आहे, ती ड्रिलिंग मशीन इथं चालू आहे. तसं काम हे दुसरं कंपनीचं चालू आहे, म्हणजे इथं पाईपलाईन टाकणं चालू आहे. जे टावर लाईन आहे किंवा त्या ज्या लाईनचे केबल असं आहेत ते केबल्स टाकणं चालू आहे. यातून काय होतं आहे किंवा ते बोर टाकल्या जाते जवळपास 300 ते 400 मीटरपर्यंत आणि त्या ठिकाणी टाकल्यानंतर तो टाकून यात पाईपलाईन टाकल्या जाते. त्यामुळे काय होते, काम एकदम सोपं होते, लवकर काम होते आणि सोबतच पॉईंट कुठपर्यंत गेला हे सुद्धा त्या ठिकाणी दिसते. चला तर मी तुम्हाला ही मशीन दाखवतो कशा पद्धतीची आहे आणि हा एकदम जुगाड जो आहे, हा जुगाड नाही पण एक टेक्नॉलॉजी आहे. टेक्नॉलॉजीचं जर का आपल्याला साथ मिळाली आणि त्याचा जर का आपल्याला एक चांगला उपयोग करता आला तर निश्चितच आपला जे शेतकरी जीवन आहे किंवा शेतकऱ्यांसाठी एक आमूलाग्र बदल होऊ शकते. तुम्हाला काय वाटते याबद्दल नक्कीच तेवढं कमेंट करून सांगा आणि चला तर व्हिडिओ पाहूयात आपण.
तो आके हमरा से मिल के डीजल ले जाइए, कैसे कि ओकरा में हमरो है।
ये वो दिखता है क्या यहाँ पे कहाँ तक आया करके?
तो आइए तो हमारा जगह ये मशीन आगे लगाई रही हो गाँव में आगे 500 मीटर आगे रूमा से 1 किलोमीटर।
अच्छा, ये वाला पॉइंट है क्या ये? ये फिर ऐसे ऐसे जाता है या ऐसे जाता है?
जैसे आप ले जाना चाहें।
हमार बाइक
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
अच्छा,
गढ़चिरौली लेके गेल।
ये आगे कहाँ निकलेगा?
पत्थर धराइलो नीचे। आगे दम वहाँ पे, यहाँ से 150 मीटर आगे,
150 मीटर. ये कितना लंबा तक करता है?
300 मीटर 400 मीटर।
अच्छा, ये बोर जैसे ही करता है. अच्छा है.
तो हम बाइक तोरो लेके गेल बा। गेल हो यहाँ
फिर इसका काम घंटे से होता है, कैसे होता है?
हैं?
गाड़ी चला डीजल।
घंटे से होता है या मीटर से लेते पैसे?
पैसे मीटर से,
पैसे मीटर से. कैसे मीटर, कैसे रुपया मीटर लेते हैं?
ये तो हमें नहीं पता है।
ठेकेदार जानता है, लेकिन फिर भी.
हाँ, 100-150 रुपये।
अच्छा. व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली हे नक्की तेवढं कमेंट करून सांगा. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.